पुण्याचा सुप्रसिद्ध लक्ष्मीनारायण चिवडा बनवताना पोहे तळावे लागतात, त्यामुळे चिवडा बऱ्याचदा तेलकट होतो. पण आज आपण जरासुद्धा पोहे न तळता इतका छान कुरकुरीत असा चिवडा बनवणार आहोत. घरगुती मसाला तयार करून हा इतका छान चटपटीत चवीचा कुरकुरीत लक्ष्मीनारायण चिवडा जरासुद्धा तेलकट न होणारा साध्या सोप्या पद्धतीने घरगुती ताज्या मसाल्यांनी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण आज हा चिवडा बनवणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात प्रथम इथे मी हे भाजके अर्धा किलो पोहे घेतले आहेत. जर इथे आपण दगडी पोहे घेतले असते तर ते पोहे आपल्याला तळावे लागतात, त्यामुळे चिवडा फार तेलकट होतो. पण हे भाजके पोहे बघा आधीच असे फुलल्यासारखे असतात, ते भट्टीतून आधीच भाजून आलेले असतात, त्यामुळे त्याचा अगदी चुरा होतो. इथे मी हे अर्धा किलो पोहे घेतलेत. आता काय करायचं, हे पोहे ज्यावेळेस भट्टीतून भाजून येतात त्यावेळेस त्याच्यामध्ये ना बरेचदा कच किंवा माती असण्याची शक्यता असते, त्यामुळे असे हे चाळणीने छान गाळून घेणार आहोत. या पद्धतीने सर्व पोहे इथे चाळून घ्यायचे आहेत. बघा एकाच याच्यामधून किती असं काळसर धूळ निघाला आहे, त्यामुळे हे सगळे पोहे असे मी इथे व्यवस्थित चाळून घेतले आहेत. आता काय करायचं, गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांनी आपला असा हलकासा रंग बदलला आणि अशी सालं फुटायला लागली की आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. फार जास्त आपल्याला हे लाल करायचे नाहीयेत, नाही तर त्याला करपट वास येतो. आता आपण हे सगळे जिन्नस चाळणीवर काढून घेतले म्हणजे त्यातील एक्स्ट्राचं तेल हे खाली ठेवलेल्या भांड्यात पडेल. त्यानंतर आपण अर्धी वाटी डाळवं यामध्ये तळून घेणार आहोत. डाळवं तळताना फार वेळ लागत नाही, कारण ते आधीच भट्टीमधून तळून आलेले असतात, त्यामुळे मिनिट दीड मिनिटामध्ये डाळवं छान भाजून तयार होतं. आता आपल्याला खोबऱ्याचे काप तळायचे आहेत. खोबऱ्याचे काप मी अगदी पातळ असे चिरून घेतले होते, त्यामुळे ते तळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. अगदी एक ते दीड मिनिटामध्येच खोबरं सुद्धा लगेच तळून होतं. छान निथळून काढती आहे आणि विशेष म्हणजे मी ते चाळणीवर सुद्धा ठेवती आहे, म्हणजे त्यातील एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. आता यामध्ये काही मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ज्या कट करून घेतल्या होत्या, आता मिरची तळताना आपल्याला हे छान व्यवस्थित तळून घ्यायची आहे. मिरची तळताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजेच मिरची छान तळली जाते आणि खाताना त्याचा चरका बसत नाही. इथे मिरची सुद्धा छान तळून तयार झाली आहे. आता ही सुद्धा काढून घेऊ. आता एक मोठी वाटी भरून इथे कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता छान आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचा स्वाद या चिवड्यामध्ये छान अप्रतिम येतो, त्यामुळे कढीपत्ता थोडाफार जास्त सुद्धा घातला तरी चालेल. सर्व साहित्य असं तळून मी एका चाळणीवर ठेवलेलं आहे आणि आता आपण हे पोहे भाजून घेणार आहोत. त्यासाठी गाळून घेतलेले पोहे मी या कढईमध्ये काढून घेतले आणि गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवली आहे. खूप जास्त असे हे पोहे मी इथे भाजणार नाही, कारण पोहे आधीच छान भाजलेले आहेत आणि ते मी उन्हामध्ये छान कडकडीत करून सुद्धा घेतले, तरी सुद्धा हलकेसे हे पोहे मी इथे छान असे भाजून घेणार आहे. म्हणजे आपला chiwada अजून जास्त छान कुरकुरीत बनून तयार होईल. एक तीन ते चार मिनिटं हे पोहे छान असे कढईमध्ये मी इथे हे भाजून घेतले आहेत आणि एका थाळ्यामध्ये छान असा कॉटनचा कपडा ठेवून त्यावर हे पोहे काढून घेतले आणि उर्वरित सर्व पोहे याच पद्धतीने इथे मी हे छान असे कुरकुरीत भाजून घेणार आहे. इथे आपले सर्वच पोहे छान कुरकुरीत भाजून तयार आहेत. कापडावर असे पोहे टाकून घेतले की ते खालून ओलसर होत नाहीत, नाहीतर पोहे चांबट होतात. आता काय करायचं, तडका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल मध्यम गरम करून घ्यायचं. फार जास्त तेल गरम करायचं नाही. कढईमध्ये उरलेलं तेलच इथे आपण घेतलं आहे. आता यामध्ये एक चमचा हळद, दोन चमचे धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर इथे घालून घ्यायची, म्हणजेच आपल्या चिवड्याला रंग छान येतो. हे सर्व घातल्यानंतर मी गॅस बंद केला आणि चमच्याने हे असं छान मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे तो करपणार नाही. हा असा चांगला मिसळून घ्यायचा. बघा गॅस बंदच आहे. आता यामध्ये एक चमचा चाट मसाला घालून घेतला आणि गॅसची फ्लेम चालू केली. आता पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हा तळून घेतलेला सर्व मसाला जो आहे तो या पोह्यांवर असा घालून घ्यायचा आहे. हे मसाले असे तळून घेतल्यामुळे काय होतं की सगळीकडे या पोह्यांना हे मसाले व्यवस्थित असे लागले जातात. आता हे हाताने छान चोळून चोळून अलगद असं या पोह्यांना लावून घ्यायचं आहे. बघा जसजसा या पोह्यांना हा मसाला लागला जातो तसतसा या पोह्यांना छान सुरेख रंग येतो. बघा काय सुरेख रंग आला आहे. बघा अगदी जसा लक्ष्मीनारायण chiwada असतो तसाच आपला chiwada बनवून तयार होणार आहे. सगळीकडे पोह्यांना आपला हा मसाला लागला आहे. आता काय करायचं, आता आपल्याला हे जे तळून ठेवलेले जिन्नस आहेत त्यातला कढीपत्ता आणि हिरवी मिरची अगदी व्यवस्थित कुरकुरीत झाली ना ते पाहायचं आणि त्यानंतरच हे सर्व जिन्नस यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला लक्षात आलं का की आपण आधी सर्व मसाला या पोह्यांना लावून घेतला, त्यानंतरच हे तळलेले जिन्नस यामध्ये घातले आहेत. असं का केलं असेल तर हे सर्व तळलेले जिन्नस आधीच पोह्यांमध्ये घातले असते आणि त्यानंतर यावर जर मसाला घातला असता तर बराचसा मसाला या तळलेल्या जिन्नसांना चिटकला असता. त्यामुळे आधी आपण ते पोह्यांना मसाला छान लावून घेतला आहे. म्हणूनच हे तळलेले जिन्नस आपल्याला नंतर घालायचे आणि चांगले व्यवस्थित यामध्ये असे हे मिक्स करून घ्यायचे आहेत. यानंतर आपण एक हलका मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा आमचूर पावडर, एक ते सव्वा चमचा मीठ आणि तीन चमचे साखर घालून घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करून घेऊ शकता. आमचूर पावडर घालायची नसेल तर तुम्ही यामध्ये पाव चमचा निंबू सत्व सुद्धा घालून घेऊ शकता. आता हे मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं मीठ सुद्धा छान बारीक होते आणि या चिवड्याला हे व्यवस्थित चिकटल्या जाते आणि चिवडा खाताना छान लागतो, कुठेही अळणी किंवा खारट वगैरे असा लागत नाही आणि विशेष म्हणजे मीठ तळाशी जाऊन बसत नाही. आता हे सर्व व्यवस्थित यामध्ये मिक्स करायचं आहे आणि ही पिठी साखर याला छान अशी लावून घ्यायची आहे. बघा या चिवड्याचा आवाज आहे का, काय छान मस्त कुरकुरीत असा आपला चिवडा इथे बनून तयार झाला आहे. रंग सुद्धा बघा काय सुरेख आलेला आहे आणि माझ्या हाताला अजिबात कुठेही तेल लागलेलं नाहीये. याचा आवाज सुद्धा तुम्ही ऐकू शकता. छान कुरकुरीत आपला चिवडा इथे बनून तयार झाला आहे. असा हा अजिबात तेलगट न होणारा घरगुती ताज्या मसाल्यांमध्ये तयार केलेला लक्ष्मीनारायण चिवडा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र मैत्रिणींना आणि परिवारासह शेअर करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Anuradha's kitchen Marathi ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.